नमस्कार मित्रांनो, अ, वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा आपल्याला विरकवाडी हिंद केसरी मैदान पाहताना नाही दिसला आणि तेव्हापासूनच सर्व सर्जा प्रेमींना प्रश्न पडला आहे, सर्जा नक्की कधी पाहताना दिसेल? सर्वत्र चर्चा चालू आहे की सर्जा आपल्याला चोवीस तारखेला पाहताना दिसेल, पण चोवीस तारखेला नक्की कोणत्या मैदानात? कारण चोवीस तारखेला मैदान आहे दोन. एक म्हणजे भुरकवडी ता तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडतंय बिनजोडचं मैदान. दुसरं म्हणजे मोरया केसरी मो मोरगावला पार पडतंय, मोरगाव तालुका बारामती जिल्हा पुणे या ठिकाणी तीन फेऱ्याचं मैदान. सर्जा सर्जा नक्की कोणत्या मैदान पाहताना दिसेल? तर मित्रांनो, सर्जा आपल्याला पाहताना दिसेल मोरगाव अं, मोरगाव या ठिकाणी पार पडणार आहे मोरया केसरी मैदानात. मित्रांनो, या मैदानात छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन पाहताना दिसेल का? तर लखन लखनचा मित्रांनो आताच अं, बैलपोळा साजरा झाला आहे आणि लखन नक्कीच आपल्याला पुढील दहा ते पंधरा दिवस दिवस पाहताना नाही दिसणार. नक्कीच लखन कोणत्या मैदानात दिसेल याची आपण आपण अपडेट देऊयाच, पण सर्जा नक्कीच आपल्याला या मोरया केसरी मैदान पाहताना दिसेल. पायऱ्या कोण असेल तर पायऱ्याची व्हिडिओ नक्कीच आपण घेऊन येऊयाच येऊयाच. तर सर्जाचा फिक्स पायऱ्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.